ए, काय करताय तुम्ही दोघं? अगं कुत्र्याला हानती सुटी. आवाज असल्या मेकीने हानती हानती दाई. दोघं तिच्या हातात काय आहे बघा बघा.
पुरगी.
दोघा त्यांनी हानती, मम्मीला दाखवा.
पाहिजे.
दोघा त्यांनी हानती कुत्र्याला. आय काय ग पिवडे?
कुत्रा हानते बाई गं, लय हाणेन तुला.
दोघं दोघं त्याच्याच मागे लागले आणि ही काय कोंबड्यांच्या मागे लागले. काय का ताणतोय उगाच्या उगा उन्हा तानाच्या?
जा बरं मग तिकडं.
काय कापायची काय तिला आता?
दमल्या कोंबड्या पळून पळून.
आली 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 आली.
पिवड्या कशी बघत या.
लगा बहीण भावंडा काय ठेवाना दात्याच. ई अरे अरे कृष्ण दमली ती. आय तू का हाणत होती कुत्र्याला? हाक मारती वाय कोंबडीला. कोंबडी दमली.
कोंबडी पण इथल्या इथंच पळते, सावलीत तिथं लागली यायला.
उन्हा तानाच.
सावलीतच तिथल्या तिथं येडं घालते ती.
आता धरून दाखव तिला कृष्णा, कोंबडीला धरून दाखव मला. ती पिपाना टाक खाली, पिपाना टाक की खिशात नको. तिला धरूनच दाखव कोंबडीला. आता दाखवतो का? धर.
तिकडे कोंबड्या गेल्या.
हो आत्याच्या पपईला पपई आली कृष्णा. हो पपईला.
तिकडे बघ, नाही तर छोटी आली.
ताई पपया तोडून द्या किंवा दमली बिचारी. ताई अ ताई तोडून द्या की, तोडून द्या की.
कृष्णा सांग, कृष्णा काढते.
नाही काढत ती, कोंबडीच्या मागच लागलाय हात धुवून का काय माहिती.
काढते लय भारी, लय भारी काढतोय.
अहो कोंबड्या ताणते बिनकामाच्या.
सापडते का कृष्णा? सापडते का बघ घालून शिजायला पातेल्यात.
शिज पातीला आता शिजाय घालू.
हा गॅसवर.
ती म्हणे धरून देतोय घाल शिजायला.
जर
जा कोंबडी शिजाय टाकायची मग धर तिला.
नाही.
अशी अशी कापायची तिला.
नाही, मी धरत नसतो.
हा मग इतक्या वेळ ताणतोय कशाला? हा
ती कुरकुर करते, तिला अंड घालायचंय, अंड्याला बसायचंय तिला. कृष्णा अंड्याला बसायचंय, ती जागा बघती या.
कुठं?
हा
दुसरं.
हा?
तिकडे पळून
हो, इकडं अंडे घातले कोंबडीने.
कुठे?
इकडे ये, तुला दाखवते.
अंड घातलंय.
मला माहिती तिकडे घातले.
अरे थांबा थांबा थांबा.
तुला माहिती?
इकडं कुठं कोंबड्या अंडी घालतात ताई?
हा.
होय.
ओके, पत्राचं काय ते?
होय.
हा. इथं हो हो हो, इथं.
इथं घालते तू. हा, तोक तोक कुठं आहे हो?
ते बघ, मला दिसलं.
दिसलं का?
इकडे दे कॅमेरा.
हा.
हे बघ, इथं अंड.
गी की मग गी.
मी घेऊ का?
हा, घे. कॅमेरा दी माझ्याकडे. ऐशा, घे अंडे. अंड्याची पोळी करून खायची.
ये.
पत्रा उचल की. दगड एका पोराने हाताने सरकवला इकडे. द्या.
ये पलीकडे अंडे घेऊन.
दामाने दामाने.
अहो, ही पण बघाय आली, नेमकं करतात काय.
हे बा.
अंड.
काय ग?
काय करायचं अंड्याचं?
अयो, दादाने अंडा आणलं.
पुई.
आ.
पुई.
आव आव आव, तुला जायचं जायचं कोच्याला.
काय काय? अगं, दादाने अंडे आणले बघ.
हो हो हो.
हा, जावा पोळी करून खावा. खाती कच्चच, लगेच खाती.
धर. चला या, माझ्या हातात नको, तुझ्याच हातात धर.
नाही बाबा.
पडन खाली.
माझ्याकडे द्या, मी घेते. कुणीच नका घेऊ.
चला.
चला आता बघ, दुसरी कोंबडी तू ताणत होता का, ती पण अंड घाला.
ती पण अंड घालायला गेली आता. ती बसली लपून.
लपून बसले आता.
नाही बसली.
नाही आलं, हो तिथं आली.
कुठं?
इथं बघ.
हो तिथं आली.
आले ताई, चला की पपई काढाय.
कुठे?
सुट्टी धरा, अंड ठेवा फ्रीज मध्ये.
पपया आव, तिला पाणी प्यायचं.
ओ ओ ओ.
इकडून या, इकडून या.
ओ ओ, सुटी, तिला पाणी द्या प्यायला.
हा हा, दीदी. दमाने दमाने.
ओहो, चला आता पपई काढायची.
हा, धरा.
आम्ही पपई काढणार आहे.
चला.
तू पाणी पी.
आणि पपई काढून आण.
बारकुसा ग्लास, बाटलीचं टोपण.
कुठली पापड?
ही काय इथं पपई आहे की. तू त्या दिवशी व्हिडिओ नाही का काढला?
हे बघ, ही मी पाळली होती.
सगळी.
ओके, येल कशाच आहे माहितीये का?
कशाच आहे?
ती गुंज असतं का नाही, गुंज कुंका टाकते ती लाल लाल आणि पांढरं निम्म एवढंच असतं त्याचा येल आहे.
हा. ती वय. अहो, त्याचा रुचिक पिचिक पडन की ताई. हा, पडतो ना.
पडतो. हा.
हा, ताईने तोडली बघा पपई. आता एक घेऊन जायचंय बारामतीला.
हम्म. चल.
हा, दोन्ही पण लगेच तोडल्या.
हा हा, त्या दोन पाडलेल्या खराब झाल्या.
हा, त्याच्यामुळेच म्हणलं तुम्हाला लावत तोडायला, माझ्या पण हाताला आहे याच्या.
ही नीट ठेव इकडं आणि अशाच गाडी टाक, लेकरं घेत्या ना हाताला रुचीला याच्यात मी पाणी सकाळी भरलं होतं की.
लेकरांनी ओतून दिलं की. तर आता जाताना घेऊन जायचे बारामतीला पप्पाया. तर आता त्यांनी थोड्या वेळाने येतात, तर मी आवरती जाण्यासाठी बारामतीला. आणि इथं मी भरली कपड्याची पिशवी. कपडे पण भरून झालेत आणि जी धुवायच्यात ती ती बाजूला ठेवल्यात. पिवड्या.
सकाळी तर निर्मा टाकून ठेवतो. सकाळी सगळी कपडे.
धुतली सागरली नंतर ना आंघोळ केली आणि त्याच्यावर त्याची
हा, त्याच्यामुळे राहिली. घरी गेल्यावर धुते न उद्या.
तो तिने बाटली झाकण नाही लावलं.
उद्या
झाकण कुठं दिलं टाकून?
झाकण का?
झाकण कुठं?
अयो, हे पोरगा काय खरं नाही आता.
तो तिने बाटली टाकून दिली, झाकण टाकून दिलं कृष्णा.
अरे का ताणतोय मला? अयो, टोपी पडली कृष्णाची.
हा, कृष्ण नको नको टाकू.
मी आहे.
अंड्याची पोळी करायची का न ग?
तूर.
बूट घातला की रे नवा नवा ताईनी माझ्या. तर चला आता तुमचं आवरती मी, पप्पा येते. कृष्ण, आपल्याला जायचंय.
इथं दुसरं पाणी आलंय.
हा.
दुसरं पाणी आलंय.
हा, अरे पिवड्याने टोपण टाकून दिले. पिऊ, टोपण कुठं टाकलं? तो कसं पाणी पिते? हातात घे की बाटली. कृष्णा, ताई बघा एक पोरग कसं करते. तर बघा, ताईंनी कांदा पण दिलेत.
काय?
आणखीन काय? गेल्या वेळेस शेवळ्या घेऊन गेले.
आणखी काय नाही, शेवया केलेल्या नेले तर बिस्किट बिस्किट आहेत खाली.
अयो, पाणी.
बाबाई पाणी.
अयो, पवायला पाणी पडचिन तो.
पोया पाणी. मम्मी, पवाय पाणी आता.
पाणीच. पिवड्याने हाय ताई.
झाकणं जिकडं तिकडं.
ना आता तुम्ही जागेवर ठेवा सगळी लेकरं गेल्यावर. सगळ्या जिथल्या तिथं राहील. लेकरं असल्यावर आडा घालतात.
वस्तू तिथून तिथं हालतच नाही, कवर पण तिथंच राहते ती.
आता लेकर आहेत म्हणल्यावर सगळी तोंड धुवायचंय वय. तिकडं जाऊन तोंड धु बॅनरकडे तिकडं. आता आवरती दोक सगळं गंध लावलेला अख्ख्या तोंडावर हे केला. हा नाही कृष्णा, कृष्णा चल बाय बाय कर, ब्लॉगला एंड कर.
सर, सर, सर,
अय्यो, पाणी.
सर लवकर.
ए कृष्णा.
सर ना.
कृष्णा बघा कसलं येड्यावानी करायला लागलाय. पिवड्या, बाय बाय बाय. पिवड्या, बाय कर. ए बाय कोणाला करा इथं? हा.
माझा पाय.
हा.
उमटलाय.
कृष्णा.
ह्या झाकण.
I love you too.
हा.
Bye.